या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या 56व्या वार्षिक सभेत कारखान्याकडे उत्पादित उपपदार्थातून सेंद्रिय खत निर्माण करणारे कॉम्प्रेस्ड बायोगॅस उत्पादन प्रकल्प उभा करण्यासह विषय पत्रिकेवरील सर्व विषयांना सभासदांनी एकमताने मंजुरी देण्यात आली आहे. महाराष्ट्रात महापुरानं थैमान घातलं आहे. परिस्थिती बिकट आणि गंभीर बनली आहे. या काळात पूरग्रस्तांना मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे. यामुळे दत्त शेतकरी साखर कारखान्याच्या वतीने 2 दिवस मदत केंद्राची स्थापना करून मराठवाड्यातील पूरग्रस्तांना मदत देण्याची भूमिका कारखान्यानं घेतली आहे. सभासदांनी या मदत केंद्रात मदतीचा हात देऊन माणुसकीचे नातं जपण्याचं आवाहन कारखान्याचे मार्गदर्शक संचालक गणपतराव पाटील यांनी सभेत केलं. श्री दत्त शेतकरी साखर कारखान्याची 56वी आणि श्री दत्त शेतकरी साखर कारखाना चॅरिटेबल ट्रस्टची 18 वार्षिक सभा कारखाना कार्यस्थळावर खेळमीत झाली. गेल्या 7 वर्षात साखर उद्योगात ऊसाच्या FRPमध्ये रुपये 2750 वरून 3560 रुपयापर्यंत प्रतिटन वाढ झाली. मात्र साखरेची किमान आधारभूत किंमत फेब्रुवारी 2019 पासून प्रति क्विंटल 3100 रुपये इतकीच आहे. केंद्र शासनानं साखरेच्या आधारभूत किमतीत वाढ करावी, साखरेची आधारभूत किंमत किमान 42 रुपये प्रति किलो करावी, अशी मागणी श्री दत्त शेतकरी साखर कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील यांनी वार्षिक सभेत केली. या सभेस व्हाईस चेअरमन शरदचंद्र पाठक, संचालक गणपतराव पाटील, अरुणकुमार देसाई, विनया घोरपडे, अनिलकुमार यादव, बाबासाहेब पाटील, विश्वनाथ माने, शेखर पाटील, बसगोंडा पाटील, प्रमोद पाटील, निजामसो पाटील, अमर यादव, दर्गू माने गावडे, माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव, अरुणराव इंगोले, माजी सरपंच गजानन संकपाळ, सभासद कर्मचारी, विविध विभागातील अधिकारी उपस्थित होते.